काका सराफ मधुमालती या कार्यक्रमात ऐकले.
चंदुकाका सराफ ज्वेल्स मधुमालती या कार्यक्रमाचे प्रायोजक होते चंदुकाका सराफ ज्वेल्स, अठराशे सत्तावीस पासून परंपरा तीच, रूप नवे.
हे आहे आकाशवाणी नेटवर्क आणि आपण ऐकत आहात पुणे विविध भारती एकशे एक एफ एम. अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं झाली आहेत. ऐकूया ठळक बातमीपत्र.
विविध भारती पुणे. ठळक बातम्या. विधिमंडळाच्या दोन हजार पंचवीस मधल्या पावसाळी अधिवेशनाला आज प्रारंभ झाला. अधिवेशनासाठी विधानभवनामध्ये आल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंहासनाधिष्ठित पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. मुख्यमंत्र्यांनी विधानपरिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे आणि विधानसभा अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल नार्वेकर यांची सदिच्छा भेट घेऊन त्यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. तत्पूर्वी राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी कामकाजाला सुरुवात होण्यापूर्वी विरोधी पक्षाच्या सदस्यांनी मराठीच्या मुद्द्यावरून विधानभवनाच्या पायऱ्यांवर घोषणाबाजी केली. त्यानंतर या सदस्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला अभिवादन केलं. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आदित्य ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे रोहित पवार, जितेंद्र आव्हाड आणि इतर मंडळी यावेळी उपस्थित होती. राज्य विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या आजच्या पहिल्या दिवशी विधानसभेच्या कामकाजाला सुरुवात झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला मंत्र्यांचा परिचय करून दिला. त्यानंतर विविध अध्यादेश सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आले. अर्थमंत्री अजित पवार यांनी पुरवणी मागण्या सभागृहासमोर ठेवल्या. दोन्ही सभागृहांनी संमत केलेल्या विधेयकांना राज्यपालांची अधिसंमती मिळाल्याची घोषणा विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. त्यानंतर त्यांनी तालिका सदस्य म्हणून अमित साटम, किशोर पाटील, सुलभा खोडके, चेतन तुपे, नितीन देशमुख, संजय मेश्राम, अभिजित पाटील, समीर कुनावार आणि समाधान आवताडे यांची नियुक्ती केली. त्यानंतर संबंधित मंत्र्यांनी विविध शासकीय विधेयकं सभागृहासमोर ठेवली. यानंतर विख्यात खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे ज्येष्ठ नेते लहानू कोम, समाजसेविका डॉक्टर श्रद्धा टापरे आणि माजी आमदार रोहिदास देशमुख यांच्या निधनाबद्दल शोकप्रस्ताव विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मांडला. सर्व सदस्यांनी दोन मिनिटं स्तब्ध राहून तो संमत केला. त्यानंतर सभागृहाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या उद्या सकाळी आठ वाजता.
आकाशवाणीच्या.